दिनांक 13 मे 2025 रोजी हडसर येथील वनजमिनीमध्ये मोठ्या संख्येने अज्ञात इसम संशयितरित्या वन्य प्राण्यांच्या शिकारीच्या हेतूने फिरत असल्याबाबत मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार वन परिक्षेत्र जुन्नरच्या स्टाफने या ठिकाणी धाड टाकून मोजे सुराळे येथील 15 जण, मोजे हडसर येथील 4 जण आणि मोजे तेजूर व मांगणेवाडी खामगाव येथील प्रत्येकी एक जण अशा एकूण 21 इसमांवर वन्यजीव संरक्षण अधिनियमानुसार कारवाई करून गुन्ह्याची नोंद केली होती. या गुन्ह्यातील आरोपी हे मोजे हडसर येथील शासकीय जमिनीमध्ये वन्य प्राण्यांची शिकार करण्याच्या उद्देशाने ठिकठिकाणी वाघुरी लावून वन्य प्राण्यांना वाघुरीच्या दिशेने हुसकावत असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांना घटनास्थळावरून 21 वाघुरी व गुन्ह्यामध्ये वापरण्यात आलेल्या 10 मोटारसायकलींसह एकूण 21 आरोपींना ताब्यात घेण्यात आलं होतं. यानंतर मोजे सुराळे येथील आरोपी निलेश मच्छिंद्र केदारी, रमेश ज्ञानेश्वर केदारी, प्रदीप किसन केदारी व मोजे हडसर येथील किसन केशव भले हे तपास कामामध्ये सहकार्य करीत नसल्याने त्यांना दिनांक 13 मे 2025 रोजी सायंकाळच्या वेळेस अटक करण्यात आली होती. त्यांना दिनांक 14 मे रोजी माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी जुन्नर यांच्या न्यायालयामध्ये हजर करण्यात आले असता मान्य न्यायालयाने वरील चारही आरोपींना दिनांक 16 मे 2025 पर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. काल दिनांक 15 मे 2025 रोजी अटकेतील आरोपी यांनी ज्या ठिकाणी त्यांनी वन प्राण्याच्या शिकारीच्या उद्देशाने इतर आरोपींशी संगनमत करून मोजे हडसर येथील शासकीय जमिनीमध्ये वाघुरी लावल्या होत्या, ती जागा आणि वन्य प्राण्यांच्या शिकारीकरता वापरले जाणारे हत्यारे दाखवण्याचे कबूल केल्यानंतर भारतीय साक्ष्य अधिनियम 2023 नुसार पंचनामा नोंदवून सदर हत्यारे जप्त करण्यात आले आहेत. आज दिनांक 16 मे 2025 रोजी या आरोपींना माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी जुन्नर यांच्या न्यायालयामध्ये पुनश्च हजर करण्यात आले होते. माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी जुन्नर श्रीमती नम्रता बिराजदार यांनी सदरील वन्यप्राणी शिकारीबाबतचा गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याचे निरीक्षण नोंदवले. अधिकच्या तपासाकरता वरील चारही आरोपींना त्यांच्या पोलीस कोठडीमध्ये दिनांक 17 मे पर्यंत वाढ देखील केलेली आहे. तसेच वन्य प्राण्यांची शिकार करण्याबाबत काही माहिती मिळाल्यास आम्ही संबंधिताचे नाव गोपनीय ठेवून त्यांना प्रोत्साहनपणे बक्षीस देऊ, असं देखील वनपरिक्षेत्र अधिकारी म्हणाले. JUNNAR TIMES, Junnar.